नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील एकल महिलांना म्हणजे ज्या परित्यक्ता असतात, विधवा महिला असतात, ज्या महिला एका कुटुंबामध्ये एकट्याच राहतात, अशा सर्व महिलांसाठी रोजगाराची सुवर्ण संधी आहे. महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले आहे आणि या एका योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना या ठिकाणी आर्थिक लाभसुद्धा मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला पैसेसुद्धा मिळणार आहेत, कर्जसुद्धा मिळणार आहे, त्याचबरोबर घरकुलसुद्धा मिळणार आहे, म्हणजे स्वतःचं घरसुद्धा मिळणार आहे. तर यामध्ये अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगतोय. बघा, कोविड 2019च्या महामारीत पती गमावल्यातल्या एकल महिलांच्या मदतीसाठी सुरू केलेली mission vatsalya yojana आता अधिक व्यापक करण्यासाठी या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून व्याप्ती वाढवून राज्यातील सर्व विधवा, एकल, पती मृत झालेल्या आणि परित्यक्त्या म्हणजे घटस्फोटित किंवा पती सोडून गेलेल्या, बघा पती सोडून गेलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता अतिशय महत्त्वाची बाब तुम्हाला मी या ठिकाणी समजावून सांगतोय. बघा, या माध्यमातून त्यांना रोजगार सुद्धा मिळणार आहे, म्हणजे व्यवसाय तर मिळणारच आहे, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून अशी काही कामं आहेत की ती राज्य सरकारच्या माध्यमातून रोजगार विमुख असणार आहेत. यामध्ये योजनेतील एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे एकल महिलांना सन्मानाने जगण्यासाठी त्यांना सक्षम करणे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी या योजनेचा आहे. आणि यासाठी त्यांना त्यांच्या आवडीनुसार व क्षमतेनुसार स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंगसुद्धा दिली जाणार आहे आणि आर्थिक मदतसुद्धा त्या ठिकाणी पुरवली जाणार आहे. तर यामध्ये शिलाई काम असेल, पापड लोणचे उद्योग असतील, ब्युटी पार्लर असतील किंवा शेळी मेंढी पालन असेल, किराणा दुकान जर तुम्हाला टाकायचं असेल किंवा संगणक प्रशिक्षण इत्यादी सर्व बाबींसाठी तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळणार आहे. योजनेतील लाभार्थ्यांना स्वयंरोजगारासाठी प्राधान्याने कर्ज पुरवठा सुद्धा केला जाणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी कर्ज पुरवठा सुद्धा दिला जाणार आहे. त्याचबरोबर योजनेसाठी काही निकष आहेत का, पात्रता, तर यामध्ये ती महिला विधवा पाहिजे, एकल पाहिजे, पती जो असतो तो मृत झालेला किंवा परित्यक्ता म्हणजे कायदेशीर घटस्फोट किंवा पती सोडून गेलेला आहे, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर ती महाराष्ट्राची रहिवासी असावी, लाभार्थी महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटामध्ये असली पाहिजे, हा महत्त्वाचा. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर ठीक आहे, या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, पण मग नोंदणीसाठी अर्ज कुठे केला पाहिजे, कुठे संपर्क साधला पाहिजे? तर या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक महिलांनी जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालय म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला किंवा तालुका स्तरावर एकात्मिक बाल विकास सेवा योजना या कार्यालयामध्ये तुम्हाला संपर्क साधायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे अतिशय महत्त्वाचे आहे. आता या योजनेच्या माध्यमातून इतर कोणकोणत्या लाभार्थ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये mission vatsalya योजनेच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाल सेवा राज्य निवृत्त वेतन योजना, आर्थिक मदतीसाठी तर घरासाठी रमाई आवास योजना, तत्सम योजनांचा लाभ सुद्धा मिळणार आहे. म्हणजे विधवा महिलांना ऑलरेडी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतोच, पण त्यांना घर सुद्धा मिळणार आहे आणि तत्सम त्यांच्या त्याच पद्धतीने त्यांच्या एजनुसार किंवा त्यांच्या वयोगटानुसार म्हणजेच त्यांच्या उत्पन्नाच्या स्रोतानुसार, आर्थिक स्थितीनुसार त्यांना विविध योजनांचा लाभ सुद्धा दिला जाणार आहे. तर याचबरोबर त्यांच्या जे मुलं आहेत त्यांच्या शिक्षणामध्ये शुल्क माफी केली जाणार आहे, त्यांना शिष्यवृत्ती दिली जाणार आहे, आर्थिक बाजू त्यांची सांभाळली जाणारच आहेत, परंतु आरोग्य सुविधा सुद्धा त्यांना महात्मा फुले ज्योतिबा जन आरोग्य योजनेचा लाभ सुद्धा दिला जाणार आहे. आणि स्वयंरोजगारासाठी महिला आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्यांच्या माध्यमातून त्यांना विविध कर्ज व अर्थसहाय्य सुद्धा दिलं जाणार आहे. आता अतिशय महत्त्वाचा भाग तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, mission vatsalya yojana नेमकी आहे तरी काय? समजा तुम्हाला हे सगळं कागदपत्र कोणते लागतात किंवा कुठे अर्ज करायचा, काय बेनिफिट लागतो, तर याविषयी माहिती जाणून घेत असली ना, mission vatsalya yojana म्हणजे काय, तर यापूर्वी कोरोनामध्ये काही जे महिला होते त्यांचे पती वारलेले आहेत, तर त्यांना mission vatsalya योजनेअंतर्गत विविध योजनांचा लाभ दिला जात होता, परंतु आता मात्र ही योजना व्यापक स्वरूपामध्ये वाढवली जाणार आहे आणि यासाठी महिला बालविकास विभागामार्फत ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेद्वारे एकल महिलांना तातडीची मदत, मानसिक आधार, शासकीय योजनांचा लाभ दिला जातो. अशा योजनेत राज्यातील सर्व प्रकारचे एकल परित्यक्ता महिलांचा समावेश करण्यात यावा यासाठी राज्य सरकारने ही महत्त्वाचा शासन निर्णय सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून दिलेला आहे आणि विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा ही बातमी महिलांना पोहोचावी यासाठी आवाहन केलेलं आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वाची आणि उपयुक्त अशी महिलांसाठी ही व्हिडिओ आहे, ही योजना आहे, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ ही माहिती पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.